पैसाफंड बँकेकडून भव्य शेतकरी मेळावा व पुरस्कार वितरण. आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड बँक हुपरी व लोकसेवक स्व आ बा नाईक विश्वस्त निधी यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसेवक आप्पासाहेब नाईक यांच्या त्रेचाळीसाव्या व स्व एल वाय पाटील यांच्या अकराव्या पुण्यस्मरणानिमित्त शेतकरी मेळावा, पीक प्रदर्शन व गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. प्रमुख पाहुणे थायलंड सरकारचे वाणिज्य सल्लागार डॉक्टर चेतन नरके, माजी आमदार प्रकाश आवाडे व बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची प्रारंभ झाला. सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण व शेती क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल आर्य चाणक्य पतसंस्था, सिल्वर बॉईज ग्रुप, शेतकरी धनंजय खेमलापुरे व अन्य मान्यवरांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर चेतन नरके यांनी शेतकऱ्यांसाठी शेती व आर्थिक साक्षरतेचे महत्त्व पटवून दिले, तर प्रकाश आवाडे यांनी बँकेच्या नाविन्यपूर्ण कार्यपद्धतीचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी पाटील यांनी केले व आभार संचालक कल्लाप्पाण्णा घाट यांनी मानले. हुपरीहून हुमायून नदाफ.
जशी काळवीट जमीन आहे, तसं तुम्हाला ऊन मिळतं, त्या पद्धतीने तुम्हाला जास्त पैसे मिळत जातात. सांगण्याचा अर्थ असा आहे की कुठलाही व्यवसाय, शेती हा व्यवसाय आहे. शेतीच्या व्यवसायामध्ये ताळेबंद सगळ्यात महत्वाचा आहे.
उद्याच्या पिढीने हे चाळीस कोटी लिटर रोज जर रासायनिक दूध पिऊन जर या देशाचा आम्ही सुदृढ नागरिक तयार करण्याचा प्रयत्न करत असू तर शक्य आहे का? त्याला पाळेकर गुरुजींनी सांगितलेलं सेंद्रिय रसायनाचं सेंद्रिय रसायन मुक्त.